राजू शेठ, गेली चार दिवस झालं आपले सहकारी मित्र दत्ताभाऊ गवारी या ठिकाणी आदिवासी प्रकल्प कार्यालयामध्ये जे काही आळी प्रकरण झाले त्यावरून उपोषणाला बसलेले आहेत. त्या दिवशी अक्षरशः आपण ढसाढसा रडलात दत्ताभाऊंची परिस्थिती पाहून. एक मित्र म्हणून आपण त्यांच्यावर थांबलात, एक सामाजिक कार्यामध्ये काम करणारे नेते, समाजसेवक आणि सरपंच म्हणून ते काम करतात. तर त्यांच्याबाबत समाज माध्यमावरती काही वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करण्यात आले आहेत. त्यांच्या नावावर काही शेती आहे अशा प्रकारचा एक आरोप करण्यात आला आहे. नक्की काय प्रकरण तुम्हाला माहिती आहे का सगळं? कारण आमच्यापर्यंत काही माहिती पोचते.
नाही नाही खरं तर तुम्ही जे सांगताय तो मेसेज मला सुद्धा आलेला आहे. त्याच्यामध्ये यांच्या नावावर जमीन आहे, हा काही सा साधा माणूस नाही, फार मोठा माणूस आहे. आणि त्याच्या खाली अजून एक मेसेज आहे, याने विधानसभेला माझा बाजार उठवला होता, आता याचे सगळे प्रकरण बाहेर काढणार, असा हा एक मेसेज आहे. खरं तर गेले चार दिवस आपण पाहताय दत्ताभाऊंच्या या उपोषणाला समाज बांधवांमधून नव्हे तर तालुक्यातून प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. आणि त्यामुळं खरं तर हे जे काही असे फाजीलपणाचे मेसेज करतायत त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि या सगळ्या मागे काटकारस्थान करणारे कोण आहे हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. योग्य वेळ आल्यावर त्यांना आम्ही त्या पद्धतीनेच उत्तर देणार आहे. त्यांनाही माहिती आहे आता विधानसभेला कुणाचा बाजार उठलाय, त्याला पण माहिती आहे ज्याचा उठलाय त्याला. त्याच्यामुळं योग्य वेळी आम्ही याचं उत्तर देऊ.
मग नक्की याच्यामध्ये जाणीवपूर्वक राजकारण आणण्याचा प्रयत्न केला जातोय असं काही आहे का?
आता तसंच होतंय ना, मेसेजमध्ये काय आहे, याने विधानसभेला माझा बाजार उठवला होता, आता याचे सगळे प्र हे बाहेर काढू, म्हणजे राजकारणच चालू आहे ना. एक माणूस समाजाच्या काही प्रश्नांसाठी या ठिकाणी उपोषणाला बसलाय, चार दिवस झालं त्याच्या पोटात अन्नाचा कण नाही, राजकारण बाजूला ठेवून खरं तर या विभागाचे खासदार अमोलजी कोल्हे साहेब ते खरं तर दत्ताभाऊ शिवसेना पक्षाचा तालुका उपप्रमुख, तरी सुद्धा त्यांनी काल गेली चार तास त्यांचे स्वतःचे स्वीय सहाय्यक या ठिकाणी बसून ठेवून स्वतः एस पी असतील किंवा डी वाय एस पी असतील यांच्याशी संपर्क साधला.
शंके
दोन तास साधारणपणे त्यांचे कॉल आपल्याशी चालू होते. आणि तुषार भाऊ डोके सुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थाने रात्री दोन वाजेपर्यंत बसून होते. म्हणजे त्यांनी राजकारण सोडून समाज समाजाच्या प्रश्नासाठी जो माणूस उपोषणाला बसलाय त्याच्यासाठी इथं खरं तर कालचा दिवस दिला. आणि हे माणसं मात्र येतात राजकारण करतायत.
एकंदरीतच तो एक भाग. दुसरी एक गोष्ट अशी कानावरती येते की दत्ताभाऊ उपोषणाला बसलेत आणि काही कामं त्यांना मिळाली नाही आहेत, काही रकमेचा विषय काहीतरी येतोय, साठ लाख रुपयांची काहीतरी चर्चा असं काही समाज माध्यमावरती येतं. नक्की काय प्रकरण आहे ते काय माहिती आहे का तुम्हाला?
खरं तर मी त्या दिवशी सुद्धा ज्यावेळेस डेप्युटी कलेक्टर खत्री साहेब तथा प्रकल्प अधिकारी डहाणू चौकशीसाठी आले, त्याच वेळेस मी सांगितलं होतं प्रकल्प कार्यालय हा एक राजकीय अड्डा झालेला आहे. देसाई साहेबांना माझी हात जोडून विनंती आहे, आता तरी राजकारण थांबवा. आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या वाया पायाखालची वाळू या ठिकाणी सरकलेली आहे, त्यामुळे हे फाजील उद्योग ते करायला आता बसलेत. आणि आपल्या माध्यमातून मला त्यांना एकच सांगायचं आहे, औकात असेल तर चौकात येऊन बस, माझा दत्ताभाऊ चौकातच बसलेला आहे.
म्हणजे जाणीवपूर्वक हे सगळं प्रकरण चालू आहे आणि कुठेतरी विषय बदलायचा असं चाललंय का?
शंभर टक्के. त्यांना मी आता तुम्हाला सांगितलं ना, औकात असेल तर चौकात येऊन बस आणि मग हे आमच्या दत्ताभाऊ आरोप कर. साठ लाखाचं प्रकरण काय आहे, कुणी कुणाला मेसेज केलेत, दूध का दूध पाणी का पाणी चौकातच करू.
एकंदर या सगळ्या गोष्टीला जाणीवपूर्वक वेगळे वळण द्यायची वेगवेगळ्या लोकांकडनं प्रयत्न चाललेत का?
वेगवेगळ्या नाही, काही ठराविक आहेत ते थोडं आता हे उपोषणाचं होऊ द्या, आपोआप समोर पुढे येतील.